याचं सर्व श्रेय जातं ते पांडुराजे भोसलेंना. ह्या समाजामध्ये ज्यावेळेस अशा प्रवृत्ती समाजामध्ये काम करतात त्यावेळेस कुणीतरी पुढं झालं पाहिजे. या सगळ्या मुलांच्या अडचणी, समस्या, शोषण या सगळ्या गोष्टी पांडुराजेंच्या कानावर गेल्यानंतर पांडुराजेंनी उपोषण करण्याचा निर्णय घेतला. हे कॉलेज बंद झालं पाहिजे आणि ह्या गोरगरिबांच्या मुलांना न्याय मिळाला पाहिजे या भूमिकेतून त्यांनी उपोषण सुरू केलं. म्हणजे 11 दिवस माझ्या गोरगरिबांच्या मुलांसाठी हा लढणारा योद्धा म्हणू शकतो. इथं मगाशी बोलताना सांगितलं की पंढरीच्या पांडुरंगाने जसं भोळ्या भाबड्या जनतेला आशीर्वाद देण्याचं काम केलं, तसं माझ्या गोरगरिबांच्या मुलांना या पांडुराजांमुळे आज न्याय मिळणार आहे. त्यामध्ये तहसीलदार साहेब असो, सगळे जामखेडवासी, आमचे सभापती साहेब असो, साळवे साहेब, सर्वांनी अतिशय म्हणजे गावाची कुठेतरी बदनामी थांबली पाहिजे. जे गावाचं नाव कुठल्या एखाद्या कॉलेजमुळे जे नावाची बदनामी होत आहे या गोष्टीमुळे सर्व आज गावकरी सुद्धा उपस्थित आहे. तहसीलदारांनी सुद्धा चांगली भूमिका घेतली आणि तिन्ही कॉलेजेसच्या कुलगुरूंनी आज या ठिकाणी लेखी पत्र दिलं की आपण ते कॉलेजेस बंद करू, जे मुलं आहेत त्या मुलांना बाकी कॉलेजमध्ये सीट देण्याचं सुद्धा त्यांनी आश्वासित केलेलं आहे. आणि हे उपोषण थांबलेलं म्हणजे पूर्ण थांबवलेलं नाही, हे आत्ता तात्पुरत्या स्वरूपात स्थगित केलेलं आहे.
रत्नदीप फाउंडेशन मेडिकल कॉलेजचे विद्यार्थी आणि विद्यार्थिनी यांच्या न्याय लढ्यासाठी, त्यांच्या हक्कासाठी, त्यांच्यावर झालेला अन्याय अत्याचार या विरोधात तहसील कार्यालयाच्या पटांगणामध्ये विद्यार्थी आणि विद्यार्थिनी आणि सामाजिक सर्व गावकऱ्यांनी मिळून या ठिकाणी आंदोलन उभा केलं होतं. त्या आंदोलनाचा आज समारोप झालेला आहे. त्या आंदोलनाचा समारोप होत असताना या ठिकाणी जी प्रशासनाने जी आमची दखल घेतली आणि साती विद्यापीठांना तिथले वरिष्ठ या ठिकाणी बोलून त्या कॉलेजची सर्व पाहणी केल्यानंतर एकाच कॉलेजमध्ये 7 विद्यापीठं असणे ही गैरप्रकारचं आहे, त्यांनी त्याची नोंद केली आणि लवकरच ते कॉलेज बंद केलं जाईल, त्याची मान्यता रद्द केली जाईल आणि मुला मुलींचे ॲडमिशन ट्रान्सफर केलं जाईल असं त्यांनी आश्वासन दिलं. तरी आम्ही ते आश्वासन स्वीकारून आज आंदोलनाला स्थगिती देत आहोत. आंदोलन चालू राहील पण स्थगिती.